हरे कृष्णा. अ, मी सौ ललिता संजय धायबर, अ, मार्केट यार्ड अ, मित्रमंडळ आणि दत्त अ, मंडळ यांच्या विद्यमाने एकत्र येऊन हा जो कृष्ण किंवा हा जो अ, श्रीमद भागवत अ, यज्ञ चालू आहे, याचा आज चौथा दिवस आहे आणि आम्ही तीनही दिवस आलेली आहे. आजही चौथा. पूर्ण मन तृप्त होत या सगळ्या नियोजन पाहून. या लोकांची आतली जी उत्कट इच्छा होती की सगळ्या लोकांना हे भागवत ऐकायला मिळावं आणि त्याच्यामुळे लोकांचा काहीतरी उद्धार व्हावा. आणि हे भागवत सांगण्यासाठी जे आम्हाला योगायोगाने डॉक्टर मिसाळ महाराज आलेले आहेत, त्यामुळे अ, म्हणजे आम्ही तृप्त झालो. हे सगळे जे ये लोक भक्त येतात आहेत ना, आणि त्याचबरोबर इथे इस्कॉनचेही काही लोक आहेत, त्यांच्या भक्तीचा, त्यांच्या अ, मुळे हा प्रसंग, हा उत्सव एकदम अ, उत्सव उत्स्फूर्त भरून वाहतोय. त्याचबरोबर वरुण राजा चौथ्या दिवशी, उद्या श्रीकृष्ण जन्म आहे आणि वरुण राजा स्वतः प्रसन्न होऊन इथे भरपूर अ, वृष्टी झालेली आहे. वरुण राजाचा म्हटलं तर खरं तर आशीर्वादच लाभला या कार्यक्रमाला आणि उद्या कृष्ण जन्माला खरंच भरून पाण्याचा अ, लोट वाहतो इकडे. धन्यवाद.